हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सातारा पद्धतीने अगदी झणझणीत अशी थापिव वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि आपल्याला काहीतरी झणझणीत आणि चमचमीत अशी खाण्याची इच्छा होते. हिरव्या मिरचीचं वाटण टाकून आपण मस्त अशी थापिव वडी बनवणार आहोत. बनवायला एकदम सोपी आहे आणि इथे आपण जरी तुम्ही पहिल्यांदा अशी थापिव वडी बनवत असाल तरी अगदी परफेक्ट बनवण्यासाठी काय करावं हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यामुळे या पद्धतीने जर तुम्ही अशी थापिव वडी बनवली तरी अगदी परफेक्ट बनून तयार होईल. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. इथे आपण वाटण बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि इथे वापरलेल्या सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये बेसन घ्यायचं आहे. हे बेसन मी ऑलरेडी चाळून घेतलेलं आहे. इथे मी एकदम बारीक असं बेसन वापरलेलं आहे आणि 1 कप बेसन घेतलेलं आहे. यासाठी 1 कप पाणी आपण इथे वापरणार आहोत. 1 कप बेसनासाठी 1 कप पाणी एकदम पुरेसं होतं. इथे आपण बारीक बेसन वापरलेलं आहे. बेसन जर थोडंसं जाडसर असेल तर 1 ते 2 चमचा पाण्याचं प्रमाण आपण वाढवू शकतो. आणि इथे आपण आधीच यामध्ये पाणी टाकून याच्या अशा गाठी मोडून घेतोय आणि एकदम पातळसर बॅटर याचं आपण बनवून घेणार आहोत. इथे मी व्हिडिओमध्ये आधी सांगितलं होतं की अगदी कुणीही सहज बनवू शकेल अशी थापिव वडी आपण इथे बनवणार आहोत. त्यामुळे आपण आधीच बाउलमध्ये बेसन घेऊन त्यामध्ये पाणी टाकून त्याचं असं बॅटर बनवून घेणार आहोत. तुम्ही जर वारंवार अशा वड्या बनवत असाल किंवा तुम्हाला जर सराव असेल तर डायरेक्ट फोडणीमध्ये पाणी टाकल्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर सुद्धा तुम्ही त्यामध्ये पीठ घाटून घेऊ शकता. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला पाव चमचा एवढी हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हळद आणि मीठ पाण्यामध्ये मिक्स करून ते पाणीसुद्धा यामध्ये ओतू शकता. तर इथे या पद्धतीचं पातळसर बॅटर आपल्याला हवं आहे. हे बॅटर आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देतोय, तोपर्यंत आपण झणझणीत असं हिरव्या मिरचीचं वाटण बनवतोय. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अद्रक, जिरे, ओवा, लसूण, काही कढीपत्त्याची पाने आणि हिरवी मिरची 2 प्रकारची मी इथे घेतलेली आहे. ते सर्व यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा एवढं मीठ टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीचं वाटण आपलं तयार आहे. आपण इथे वाटणामध्येच कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. नंतर फोडणीमध्ये मी कढीपत्त्याची पाने टाकणार नाही, कारण वड्या पाडण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणजे वड्यांचा आकार हा व्यवस्थित येणार नाही. त्यानंतर मूठभर कोथिंबीर या मिश्रणामध्ये मी टाकलेली आहे आणि त्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपण एका प्लेटमध्ये वड्यांवरती टाकण्यासाठी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर, किसलेलं सुकं खोबरं आणि भाजलेले तीळ घेतलेले आहेत.
इथे गॅसवरती आपण कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये 3 ते 4 चमचे एवढं तेल टाकायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी तेलामध्ये टाकल्यानंतर छान अशी फुलायला हवी, त्यामुळे आपल्या वड्यांना छान अशी चव येते. त्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे आहेत आणि थोडंसं हिंगसुद्धा टाकायचं आहे, कारण बेसन वापरलेलं आहे त्यामुळे आपल्याला हिंग वापरायचं आहे. आधीच आपण हिरव्या मिरचीचं वाटण बनवून घेतलं होतं, ते चवीनुसार यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. हे सर्व छान मिक्स करायचं आहे. इथे आपण कढीपत्त्याची पानेसुद्धा या हिरव्या मिरचीच्या वाटणामध्ये टाकली होती, त्यामुळे त्याचा सुगंधसुद्धा अगदी छान येतो. त्यानंतर फोडणीमध्ये सुद्धा मी अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे आणि हे सर्व आपल्याला तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून हिरव्या मिरचीचा कोणताही कच्चापणा याला लागणार नाही. 1 ते 2 मिनटं याला छान असं परतून घ्यायचं आहे. याचा छान असा सुगंध येऊ लागलेला आहे. त्यानंतर बेसनचं जे आपण बॅटर बनवून आधीच ठेवलं होतं ते छान मिक्स करायचं, म्हणजे खालीवर करायचं आणि त्यानंतर या फोडणीमध्ये आपल्याला ओतायचं आहे. एका हाताने हे बॅटर ओतत जायचं आणि दुसऱ्या हाताने याला छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग गुठळ्या होणार नाहीत. आधीच आपण पाण्यामध्ये बेसन मिक्स करून घेतलं होतं, त्यामुळे गुठळ्या होण्याचा चान्स नाही, तरी पण आपल्याला यावेळी असं याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे करतेवेळी गॅस आपल्याला एकदम स्लो करून ठेवायचा आहे आणि यावेळी आपल्याला अगदी पटकन हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते पाहू शकता तुम्ही या बेसनला घट्टसरपणा येऊ लागलेला आहे. मात्र आपण बेसन पाण्यामध्ये आधीच मिक्स करून घेतलं होतं, त्यामुळे याच्या गुठळ्यासुद्धा झालेल्या नाहीत आणि आपल्याला हे हाताळणं अगदी सहज शक्य झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी अशा वड्या बनवत असाल तरीसुद्धा अगदी सहज बनवू शकता. आता इथे 1 कप बेसनसाठी 1 कप पाणी अगदी पुरेसं प्रमाण आहे आणि या प्रमाणात या थापिव वड्या अगदी छान अशा बनवून तयार होतात. तर इथे पाहू शकता तुम्ही हे बॅटर आपलं घट्ट झालेलं आहे आणि यावेळी आपल्याला तिखट मीठ चेक करायचं असेल तर आपण करू शकतो आणि जर काही कमी जास्त वाटलं तर मग ॲडजस्ट करू शकतो. तर याला मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याच्या कडांना थोडंसं असं तेल सोडून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर याच्यावरती झाकून अगदी मंद आचेवरती याला 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. आणि तोपर्यंत आपण इथे ज्या भांड्यामध्ये वड्या थापून घेणार आहोत, म्हणजे इथे मी ट्रेमध्ये या वड्या थापून घेणार आहे. तुम्ही जर एखाद्या ताटामध्ये वगैरे थापून घेणार असाल तर त्या भांड्याला आधीच आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग आयत्या वेळी घाई होणार नाही. इथे आपण आधीच एका प्लेटमध्ये कट केलेली कोथिंबीर, किसलेलं खोबरं आणि भाजलेले तीळ घेतले होते, त्यामुळे आयत्या वेळी घाई न होता आपण आता इथे गार्निशिंगसाठी हे वापरू शकतो. इथे मी या ट्रेमध्ये खालीसुद्धा हे सर्व टाकून घेणार आहे आणि वरतीसुद्धा आपण टाकणार आहोत, त्यामुळे अगदी दोन्ही बाजूला कोथिंबीर, खोबरं आणि तीळ अगदी छान लागतं, त्यामुळे वड्यांची चवसुद्धा अगदी छान लागते. इथे आपलं वड्यांसाठीचं बेसनसुद्धा अगदी परफेक्ट शिजलेलं आहे, हाताला बिलकुलसुद्धा चिटकत नाही, याचा अर्थ ते परफेक्ट शिजलेलं आहे असं ओळखावं.
ट्रेला तेल लावून त्यामध्ये आपण आधीच कोथिंबीर, खोबरं आणि तीळ टाकून घेतलं होतं. त्याच्यावरती हे शिजलेलं बेसन आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वडी बनवताना शक्यतो थोडं मोठंच भांडं वापरायचं, म्हणजे मग आपल्याला हे पीठ व्यवस्थित पसरता येतं. जर छोटं भांडं वापरलं तर मग वड्या जाड होऊ शकतात आणि जर मोठं भांडं वापरलं आणि ते जर पूर्ण भरलं गेलं नाही, म्हणजे थोडं रिकामं राहिलं तरीसुद्धा काही हरकत नाही, मात्र मग आपल्या वड्या अगदी परफेक्ट अशा बनून तयार होतील. पीठ जास्त गरम होतं तोपर्यंत या स्पॅटुल्यानी मी हे बेसन छान पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं कोमट झाल्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि त्याने आपल्याला हे बेसन थापून घ्यायचं आहे. हाताने थापल्यामुळे आपल्याला वडी पसरण्याचा छान अंदाज येतो, त्यामुळे कुठे जाड किंवा कुठे पातळ अशी वडी राहत नाही, अगदी एकसारख्या वड्या बनून तयार होतात. याला छान थापून झाल्यानंतर याच्यावरती मी किसलेलं खोबरं, कोथिंबीर आणि तीळसुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि यालासुद्धा आपल्याला हाताने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. अगदी थोड्या वेळासाठी याला आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती काप घालून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही, याला आपण असे वरून जे कोथिंबीर वगैरे टाकलं होतं त्यालासुद्धा छान प्रेस करून घेतलेलं आहे आणि याला आपल्याला असे काप घालून घ्यायचे आहेत. आणि या वड्या असतात त्या ज्या पद्धतीने आपण कापण्या वगैरे बनवतो त्या पद्धतीने अशा तिरक्या कट करायच्या असतात. तर त्या पद्धतीनेच मी इथे तिरक्या कट करून घेतलेल्या आहेत. इथे मी थोड्याशा मोठ्या आकाराच्या वड्या बनवत आहे. तुम्हाला ज्या आकाराच्या मीडियम किंवा अगदी छोट्या वड्या बनवायच्या असतील तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर इथे थोडंसं थंड झाल्यानंतर या वड्या अगदी सहज निघतातसुद्धा. तर इथे पाहू शकता तुम्ही, तर या पद्धतीने मी इथे थोड्या मोठ्या आकाराच्या वड्या बनवलेल्या आहेत आणि याच्यातील पीस मी तुम्हाला काढून दाखवते. किती छान असा हा पीस आहे आणि अगदी सहज हा निघून आलेला आहे. याच पद्धतीने राहिलेल्या सर्व वड्या आपण काढून घेणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त अशा या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि अगदी सहज निघून येत आहेत. म्हणजे याचा अर्थ असा की आपलं बेसन हे अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. दिसायला सुद्धा अगदी छान दिसत आहेत आणि आपल्या घरी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये अगदी कमीत कमी वेळेत या वड्या आपण बनवू शकतो. शिवाय आपल्याला तोंडाला चव नसेल किंवा आयत्या वेळी स्वयंपाकाला काय बनवावं हा प्रश्न असेल तर बेसन तर सर्वांच्याच घरी अगदी सहज उपलब्ध असतं, त्यामुळे या वड्या अगदी आपण सहज कमी वेळेत बनवू शकतो. इथे मला तुमच्यासोबत अगदी डिटेल्समध्ये व्हिडिओ शेअर करायचा होता, त्यामुळे 8 ते 9 मिनटं इथे लागलेले आहेत. मात्र तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हा अगदी 5 मिनिटांमध्ये या वड्या बनवून तयार करू शकता. तर इथे या पद्धतीने वडी मी तुम्हाला दाखवते की अगदी परफेक्ट अशी थापिव वडी आपली बनवून तयार झालेली आहे आणि हिरव्या मिरचीच्या वाटणामुळे याची चव अजूनच छान झालेली आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने अशी थापिव वडी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.